सोलापुरात शिवसेना आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलिसांशी वाद घातलाय. अर्ज छाननीसाठी उमेदवारांच्या वकिलांना कार्यालयात न सोडल्यानं हा वाद सुरू झाला. छाननीसाठी हजारोंच्या संख्येनं उमेदवार आणि प्रतिनिधी दाखल झालेले आहेत. पोलिसांनी प्रत्येक उमेदवारासोबत केवळ दोघांनाच परवानगी दिली होती आणि त्यामुळेच गोंधळ उडाला. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पोलिसांसोबतच शाब्दिक बाचाबाची सुरू केली.
लोकशाही नाही सर, हो, सर, मग आम्ही काय नाटक नाही, तुम्ही मला काय म्हणता, या माणसाचा रॉंग रिजेक्ट होऊ नये म्हणून आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला ऑब्जेक्शन घेत नाही.
नाटकं बंद करा बापू. बोलायला तयार आहे मी. हे बंद होईपर्यंत मी सोडणार नाही. आता आरोप काय बोलले? मला बोलू द्या ना.